ugc net June 2025 या परीक्षेसाठी अर्ज करू इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी मोठी बातमी आहे. एनटीएला ugc net June 2025साठी ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम तारीख वाढवण्यासाठी उमेदवारांकडून विविध निवेदनं प्राप्त झाली आहेत. त्याच पार्श्वभूमीवर एनटीएने या परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी मुदतवाढ दिली आहे. त्यानुसार आता उमेदवार 12 मे 2025पर्यंत अर्ज करू शकतात, तर 13 मे रोजी उमेदवारांना परीक्षा शुल्क भरता येणार आहे. उमेदवारांना त्यांचा अर्ज दुरुस्त करण्यासाठी 14 ते 15 मे 2025पर्यंत वेळ मिळणार आहे. दरम्यान ugc net June 2025 परीक्षा 21 जून ते 30 जून 2025 या कालावधीत घेतल्या जातील अशी शक्यता आहे. दरम्यान ज्युनियर रिसर्च फेलोशिप पुरस्कार आणि सहाय्यक प्राध्यापक म्हणून नियुक्ती, सहाय्यक प्राध्यापक म्हणून नियुक्ती आणि PhD प्रवेश आणि भारतीय विद्यापीठे आणि महाविद्यालयांमध्ये फक्त PhD प्रवेश यासाठी ugc net June 2025 परीक्षा घेण्यात येत आहे.